सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द गावात 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या ललित आप्पासाहेब आभाळे या तरुणाचा मृतदेह त्यांच्या स्वतःच्या घरासमोरील विहिरीत आढळल्याने गावात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की ललित हा रविवारी 7 डिसेंबर रोजी घरातून बाहेर पडला होता. बराच वेळ झाल्यानंतर तो घरी परतला नसल्याने कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी शोधाशोध सुरू केली. तो कुठेही सापडला नसल्याने अखेर बेपत्ता झाल्याची तक्रार कोपरगाव पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. राहता तालुक्यातील बाभळेश्वर गावामध्ये बिबट्याची दहशत कायम आहे. मंगळवारी रात्री बाभळेश्वर प्रवरानगर फाट्याजवळील मसोबा मंदिराच्या परिसरातील ओम सर्जेराव पवार यांच्या मालकीचा घोडा घराच्या जवळ बांधलेला असताना मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने घोड्यावर हल्ला करून मानेच्या जवळ तसेच पोटाच्या मागच्या भागाजवळ हल्ला केला. या झटापटीमध्ये घोड्याचा मृत्यू झाला. सोशल मीडियाचा गैरवापर करून कोपरगाव तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम खातं तयार करून तिच्यासह कुटुंबाची बदनामी केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात मंगळवारी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलीचं अपहरण व लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी वडखेड येथील 23 वर्षीय तरुणास नेवासा विशेष जिल्हा न्यायालयाने 20 वर्ष तुरुंगवास व दंडाची शिक्षा सुनावली आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2021 रोजी अल्पवयीन मुलगी तिच्या आत्याच्या घरी स्वयंपाक करण्यासाठी जात आहे असं सांगून गेली. ती पुन्हा घरी आली नाही म्हणून तिचा शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. देवा उर्फ देवीदास शेषराव उर्फ शशिकांत कुंढारे याने अल्पवयीन पीडितेस फूस लावून पळून नेलं अशी गावामध्ये चर्चा पसरली. त्यानुसार आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर येथील इंदिरानगर भागातील नागरिकांच्या कन्फर्मेशन डीड नोंदणी पूर्व करण्यासाठी पुढील 3 दिवसांत विशेष शिबिर आयोजित करण्यात येईल. त्याचबरोबर ही नोंदणी करून घेणे आवश्यक असताना ती न करणाऱ्यासह दुय्यम निबंधकाची बदली करण्यात येईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत सांगितलं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
बहुचर्चित Dnyanradha multistate cooperative credit society घोटाळा प्रकरणी जप्त स्थावर आणि जंगम मालमत्तेसंदर्भातील कार्यवाहीसाठी महाराष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण अधिनियमानुसार बीडचे उपविभागीय अधिकारी यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याकडून प्रक्रिया सुरू आहे. या निर्णयामुळे अहिल्यानगर व बीड जिल्ह्यातील ठेवीदारांना आपले पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून श्रीरामपूर, नेवासा, राहुरी, जामखेड तालुक्यातील सुमारे 1300 ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्यात. छत्रपती संभाजीनगर महामार्गाची दयनीय अवस्था झाली असताना महामार्ग दुरुस्तीचं काम मागील महिन्यात सुरू करण्यात आलं होतं, परंतु खड्डे बुजवण्याचं काम सलग पट्ट्यात करण्यात आलं नाही. काही टप्पे सोडून खड्डे बुजवण्याचं काम करण्यात आलंय. सद्यस्थिती खड्डे बुजवण्याचं काम बंद असल्याची माहिती नागरिकांकडून मिळत आहे. धनगरवाडी परिसरात सुमारे 1 किलोमीटर अंतरावर महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. संपूर्ण नगर तालुका निसर्ग विविधतेने नटलेला आहे. तालुक्यात गर्भगिरीच्या डोंगररांगा असून त्यामध्ये विविध वन्य प्राणी व दुर्मिळ औषधी वनस्पतीचा खजिना आढळतो. डोंगरांना लागलेल्या वणव्यामुळे मोठी वनसंपदा जळून नष्ट होत असते, तर वन्य प्राण्यांचे देखील हाल होत असतात. त्यामुळे वन विभाग अलर्ट मोडवर आला असून तालुक्यातील वनसंपदेचा संरक्षणासाठी जाळ रेषा मारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. नगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेवरून दाखल झालेल्या जनहित याचिकेवर न्यायालयाने गंभीर दखल घेताना प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या महामार्गाच्या दुरवस्थेबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासह प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांना आपले म्हणणे सादर करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती याचिकाकर्ते दादासाहेब पवार यांनी दिली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात न्यायालयाने आरोपीस 20 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. नेवासा तालुक्यात ऑक्टोबर 2021 मध्ये ही घटना घडली. देवा उर्फ देवीदास शेषराव उर्फ शशिकांत कुंडारे अशी शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. या खटल्याची हकीकत अशी, आत्याच्या घरी स्वयंपाक करण्यासाठी जाते असं सांगून अल्पवयीन मुलगी 18 ऑक्टोबर 2021 रोजी घराबाहेर पडली. ती पुन्हा माघारी न आल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेतला. त्यावेळी देवीदास कुंडारे याने तिला फूस लावून पळून नेल्याची चर्चा कानावर आल्याने कुटुंबियांनी त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.